तुम्ही सगळेजण बलिदान मास पाळताय, मला एकच गोष्टीचं उत्तर द्या. तीन फेब्रुवारीला शंभूराजांना पकडलं, माझ्या राजांच्या पोटात काय होतं का? दादांनो, रत्नागिरी संगमेश्वर पासून बहादूरगडापर्यंत येईपर्यंत माझ्या शंभूराजांना फक्त पाणी पाजलं त्या नराधमान. ते पण कसे पाजायचे? हातात तांब्या बिंब्या नव्हते देत. दहा दहा साखळदंड शंभूराजांना लावलेली. यदा कदाचित पाणी देण्यासाठी जरी जवळ गेलं तर कधी हा साखळदंड तोडून आपला खात्मा करेल ही विरोधकांना, त्या सैतानांना भीती होती. होता होईल तेवढं पाणी पिलं माझ्या शंभूराजांनी. पण जसे का म्हणजे शंभूराजे बहादूरगडात आले, तो गड पाहिला, ती पाच लाख लोकांचा सेनासागर पाहिला, त्याच वेळी माझ्या शंभूराजांनी पक्क ठरवलं, आता आपल्या देहाची कुर्बानी दिल्याशिवाय ही शेवटची लढाई आम्ही जिंकू शकणार नाही. माझ्या शंभूराजांनी पक्क ठरवलं, म्हणूनच ते औरंगजेबाला हिनवायचे सुद्धा. पण दादांनो, बहादूरगडात आल्यापासून माझ्या शंभूराजांच्या पोटात पाणी नव्हतं. तहानेने व्याकुळ जीव व्हायचा, पोटात अन्नाचा कण नाही, भूक लागायची. असं वाटायचं कुणीतरी यावं, माझ्या येसूने यावं आणि तांभर पाणी या ठिकाणी त्याच्या शिवराजाला पाजावं. रायगडावर त्या माऊलीची काय अवस्था झाली असं शिव संभाजी महाराजांना वाट.